भंगार मालाने भरलेला टाटा कंपनीचा ट्रक चोरून स्क्रॅप करून विकणारे आरोपी ट्रक मालकासह गुन्हे शाखा युनिट एकने ताब्यात घेत तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत तीन एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास द्वारका वजनकाटा सर्व्हिस रोडच्या कडेला वडाळा गाव येथे भंगार माल भरलेला टाटा कंपनीचा ट्रक चोरून नेल्याबाबतची फिर्याद मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखा युनिट एकला मार्गदर्शन केले. रवींद्र बागुल, विशाल काठे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गुन्ह्यात चोरी गेलेला टाटा कंपनीचा ट्रक ज्या मालकाचा आहे त्याच मालकाने सदरचा ट्रक व ट्रकमधील भंगार माल हा चोरून घेऊन जाऊन त्या बदल्यात अर्धा हिस्सा द्यावा असे ट्रक चोरून नेणाऱ्यांना सांगितले. मिळालेल्या माहितीमधून गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट एकचे विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, नजीम खान पठाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, अमोल कोष्टी यांनी पथक तयार करून लळिंग टोलनाका येथे सापळा रचून खासगी ट्रॅव्हलमधून प्रवास करत असलेल्या सलीम रशीद शेख, नावेद आरिफ शेख या दोघांनाही ताब्यात घेतलं. यांच्याकडे चौकशी केली असता त्याने ट्रक मालकानेच ट्रक चोरी करून अर्धा हिस्सा द्यावा अशी माहिती दिली. सदर गुन्ह्यातील चोरून नेलेला ट्रक हा स्क्रॅप करून ट्रकमधील भंगार माल हा दुसऱ्या ट्रकमध्ये घालून जालना येथील भाग्यलक्ष्मी कंपनीत नेऊन विकला असल्याची माहिती दिली. कंपनी मालकाने दिलेल्या रकमेपैकी वाट्याला आलेले तीन लाख रुपये पंचांसमक्ष ताब्यात घेण्यात आले. पुढील कारवाईसाठी दोनही आरोपींना मुंबई नाका पोलीस ठाणे येथे देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा नाशिक शहर युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामन भोये, चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, नझीम खान पठाण, रोहिदास लिलके कोकणी, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, अमोल कोष्टी यांनी संयुक्तिकरित्या कारवाई पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.